अजित पवार यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी अंजली दमानिया यांनी केली. यावर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी प्रत्युत्तर दिले. मी काय सांगू कोण राजीनामा मागतंय हा तुमचा अधिकार आहे, असं अजित पवार म्हणालेत.
अजितदादांचा तुम्ही राजीनामा द्यावा, अंजली दमानिया यांनी मागणी.
तुम्ही मला काय घे, मी काय सांगू त्याच्याबद्दल? तुम्ही कुणाचा राजीनामा मागायचा आणि कुणाचा नाही मागायचा तुमचा अधिकार आहे.
हदगाव इथं मंत्री उदय सामंत यांच्या उपस्थितीत नगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगानं प्रचार सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी त्यांनी अनेक मुद्द्यांवर भाष्य केलंय.
राजकीय अर्थ काढणारे तुम्ही आमचे सर्व सहकारी आहात, याचा स्वतः खुलासा माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी केलेला आहे. अहंकाराची लंका कोणाची खाक केली साडेतीन वर्षापूर्वी हे आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे. त्याच्यामुळं तो उल्लेख देवेंद्रजींपर्यंत नेऊन दोघांमध्ये वाद होतील असं काही लोक करू पाहतायत, पण दोघेही राजकीय परिपक्व आहेत. कालच माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी शिंदे साहेबांबद्दलची भूमिका स्पष्ट केलेली आहे आणि परवा शिंदे साहेबांनी देवेंद्रजींबद्दलची भूमिका स्पष्ट केलेली आहे. त्याच्यामुळं अजिबात चिंता करण्याची काही आवश्यकता नाही.
टीका करणं योग्य आहे?
आज हदगावमध्ये मी येत असताना भाजप आणि शिवसेनेच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी मी इथं आलेलो आहे. आमच्या रोहिणीताई वानखेडे नगराध्यक्षपदाच्या उमेदवार आहेत. आमच्या पॅनलमध्ये शिवसेनेचे धनुष्यबाणाचे उमेदवार आहेत आणि भाजपाचे देखील उमेदवार आहेत. त्याच्यामुळे या पूर्ण नगरपालिकेमध्ये भाजप आणि शिवसेना एकत्र येऊन लढते. त्याच्यामुळे इथं एक संघपणानं आमचा नगराध्यक्ष निवडून येईल याची मला पूर्ण खात्री आहे.
महायुतीच्या नेत्यांनी एकमेकांवरती अशी टीका करावी का, हा प्रश्न.
महायुतीच्या नेत्यांनी एकामेकाबद्दल टीका करत असताना आपण राज्यामध्ये सत्तेमध्ये आहोत आणि देशामध्ये सत्तेमध्ये आहोत याचं भान ठेवावं असे निर्देश स्वतः आमच्या पक्षाचे नेते एकनाथ शिंदे साहेबांनी दिलेले आहेत आणि भाजपाला देवेंद्रजींनी दिलेले आहेत. गुलाबराव पाटील साहेब काय नक्की भाषणात बोललेत मी ते ऐकलेलं नाही, परंतु गो गुलाबराव पाटील हे आम्हाला सगळ्यांना ज्येष्ठ आहेत. कुठेही कॉन्ट्रोवर्सी होईल असं गुलाबराव पाटील साहेब बोलणार नाहीत. नगरविकास खाता आमच्याकडे आहे याचा अर्थ ते आमच्या पक्षाकडे आहे आणि माल याचा अर्थ विकासाचा निधी असेल असं मला वाटतं.
एम एम मुंबईसह एम एम आर गुजरातला जोडण्याचा प्रयत्न सुरू आहे, अशी टीका राज ठाकरेंनी केली, ट्विट केलं त्यांनी.
निवडणूक आली, मुंबई महानगरपालिकेची निवडणूक आली की हा एक अलिखित अजेंडा असतो की काही लोकांनी मुंबई ही महाराष्ट्रापासून तोडण्याचं राजकारण सुरू आहे असं सांगून मुंबईकरांच्या भावनेला हात घालायचा. पण मी आज माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करणारा एक शिवसैनिक म्हणून, एक मंत्री म्हणून सांगतो की कुठचाही मायचा लाल मुंबईला महाराष्ट्रापासून दूर करू शकत नाही, करणार नाही. महायुतीची ती भूमिकाच असू शकत नाही, केंद्र सरकारची ती भूमिका असू शकत नाही. परंतु बी एम सीची निवडणूक लागली याची आता चाहूल आम्हाला लागली, कारण अशी भाषणं सुरू झालेली आहेत.
जामनेरमध्ये लोकशाहीचा खून केला गेलाय. उमेदवाराच्या गच्चीला धरून फॉर्म विड्रॉल केला जातोय, धमक्या दिल्या जात आहेत. मंत्री गिरीश महाजन यांना स्वतःच्या कामावर विश्वास नाही म्हणून त्यांनी प्रेशर आणले असा आरोप राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे युवक प्रदेशाध्यक्ष मेहबूब शेख यांनी केलाय. निवडणुका खेळीमेळीच्या वातावरणात व्हाव्यात असंही शेख म्हणालेत. भुसावळ तालुक्यातील वरणगाव इथं ते बोलत होते.
जामनेरमध्ये आपण सगळ्या मीडियाने दाखवलं, आज खरं तर संविधान दिन आहे. आजच्या दिवशी सव्वीस तारखेला सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला बा महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान हे लिहून पूर्ण केलं आणि त्याची अंमलबजावणी ही सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासपासून झाली. पण ह्या लोकशाही ज्या संविधानाच्यामुळं आली तो संविधान दिन आहे, पण जामनेरमध्ये लोकशाहीचा खून केला गेला. अक्षरशः उमेदवाराला गच्चीला धरून नेऊन फॉर्म विड्रॉल करताय, धमक्या देताय. मग याचा अर्थ मंत्री गिरीश महाजन ह्यांना स्वतःच्या कामावर, लोकप्रियतेवर विश्वास नाही. स्वतःच्या कुटुंबातल्या पत्नीला आपण जनतेतून मतदान झालं तर ते निवडून येणार नाहीत का, अशी भीती त्यांना का वाटली आणि म्हणून त्यांनी त्या ठिकाणी बिनविरोध करण्यासाठी एवढा दबाव का वापरला, का प्रेशर केलं? शेवटी लोकशाहीचं सगळ्यात सुंदर पवित्र काय, पावित्र्य काय, तर निवडणुका ह्या लोकशाहीमध्ये खेळीमेळीच्या वातावरणात व्हाव्यात. पण दुर्दैवानं प्रशासनाचा, पोलिसांचा, पैशाचा आणि गुंडांचा वापर करून तुम्ही निवडणुका जिंकताय, म्हणजे लोकमत तुमच्या बाजूने नाही. विधानसभेला तुम्ही ई व्ही एमवर विजयी झालात असं तुम्हाला वाटायला तुम्हाला वाटायला लागलंय आणि कदाचित नगराध्यक्षाला आपला पराभव झाला तर आपलं भांडं फुटल म्हणून तुम्ही हे राजकारण करताय असं मत आता सर्वसामान्याचं व्हायला लागलंय. त्याच्या संदर्भात आमच्या जिल्ह्यातल्या नेते बोलतील, तिथं काय घडलंय हे मी बाहेर असल्यामुळं मला काय त्याच्याबद्दलची कल्पना नाही. पण मी निश्चितपणानं आज माझी काय भेट होणं होणं शक्य नाही, पण मी उद्या परवा त्यांना ह्याच्या संदर्भात चर्चा करून मग बोलेल. आता मगाशीच मी म्हणलं की त्या पदाची गरिमाच राहत नाही आहे. मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री भाषणात येऊन दमच देत आहेत. एक म्हणते तिजोरीची चावी माझ्याकडे आहेत, एक म्हणतात तिजोरीचा मालक आम्ही आहेत, म्हणजे ह्यांच्यातच मेळ नाही काय चाललंय. आणि ही तिजोरी सर्वसामान्य जनतेची आहे, तुमच्या काय बापदादाच्या घरनं तुम्ही पैसे देत नाही, हा जनतेचा पैसा आहे. स्थानिक स्वराज्य संस्था अधिनियम एकोणीसशे पासष्ट प्रमाणे तो पैसा वाटप होतो आणि तुम्ही धमक्या देताय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यासारख्या माणसांनी पार गल्लीतल्या निवडणुकीत येऊन उद्या एखाद्या सोसायटीची जर निवडणूक लागली तिथं पण हे प्रचार करून म्हणतील आम्ही सोसायटीला जर पाणी पाहिजे असलं तर आमचा चेअरमन करा, नाहीतर आम्ही पाणी देणार नाही, लाईट देणार नाही. इतक्या खालीपर्यंत मुख्यमंत्र्यांनी येऊ नये, किमान त्या पदाचा दर्जा राखावा अशी आमची माफक अपेक्षा आहे.
या बातमीसोबतच राजकीय आढावा इथेच संपतोय. अशाच राजकीय बातम्यांसाठी पाहत रहा news Marathi twenty four by seven. नवा भारत नवा विचार.